नमस्कार. डॉक्टर के. के. साठे आणि सुरेश बागल यांच्या दोघांच्या संकल्पनेमधून या ठिकाणी आपण हे पुस्तक बघतो आहे. A one stop book, especially Topicwise Thorough Analysis of English Question Papers. Generally आपण MPSCसाठी ज्या वेगवेगळ्या परीक्षा घेतल्या जातात, त्यामध्ये जे इंग्लिश लँग्वेजचे प्रश्न असतात आणि त्या प्रश्नांचं ॲनालिसिस खूप चांगल्या पद्धतीनं या पुस्तकामध्ये केलेलं आहे. मराठी आणि इंग्रजी या दोन्ही भाषांमध्ये ॲनालिसिस आहे आणि क्वेश्चन पेपर्सचाच या ठिकाणी अभ्यास आणि ॲनालिसिस असल्यामुळं परीक्षेमध्ये येणारे जे प्रश्न आहेत त्याचा आपल्याला याच्यामध्ये फील येतो आणि त्या दृष्टीनं मला असं वाटतं की अतिशय सुटसुटीत रचना आहे, क्लॅरिफिकेशन आहे, ॲनालिसिस आहे आणि विद्यार्थ्यांना हे निश्चितपणाने उपयुक्त ठरणारे असे हे इंग्रजीच्या संदर्भात पुस्तक आहे. धन्यवाद.
बळ धावजी.